नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र सुदर्शन. चला शेती करूया आपल्या आवडते युट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण टाकाऊपासून टिकाऊ असा हा चार्जिंगचा बॅटरी पंप तयार केलेला आहे आणि तोही फक्त पंधराशे रुपयात. हो तर मित्रांनो, तुम्हाला ही उत्सुकता लागलेली आहे नाही पंधराशे रुपयात हा कसा पंप तयार झालेला आहे, तर वेळ न दवडवता चला तर मग लगेच आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया की कसा पंप बनवला, काय केलं, ही सर्व माहिती आपण आजच्या या भागामध्ये बघणार आहे. आजचा व्हिडिओ पूर्ण आणि शेवटपर्यंत बघा. आणि हो, अजून जर आपला चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटनही प्रेस करा. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात. जसं म्हणलं ना सुरुवातीला की टाकाऊपासून टिकाऊ, तर ही जी आपण टाकी बघतोय ही आहे आपली एस टी पी पंपाची टाकी.
मित्रांनो, करूया.
म्हणजे जो पेट्रोलवरचा एस टी पी पंप आहे त्याचं त्याचं इंजिन खराब झालं तर म्हटल्यावर आपण इंजिन काढून टाकलं आणि टाकी वापरायला घेतली. त्यामध्ये आपल्याला एक प्लस पॉईंट आणखी ज्या ॲड झाला की ही टाकी येते वीस लिटरची. बऱ्यापैकी आपले जे पंप आहेत ते अठरा लिटरपर्यंत येतात बॅटरीचे, पण आता ही वीस लिटर झाल्यामुळं तो एक आपल्याला बेनिफिट यामध्ये मिळाला. त्याच पद्धतीनं पूर्णतः मजबूतीनं टाकी आहे, कशाही पद्धतीने जर फाउंडेशन असेल, टाकी असेल, हेवीमध्ये आहे. ह्याची जोडणी आपण खूप सोप्या पद्धतीने केलेली आहे. जसं मगाशी सुद्धा म्हणलं की बघा इथं आपण पाच लिटर पर मिनिटचं डिस्चार्जची बॅ मोटर घेतलेली आहे. मोटर जोडताना बी जोडणी व्यवस्थित आहे, काय अडचणीच नाही किंवा किचकट नाही. आता इथं बघा, इथून पा पाईपाचा इनलेट आहे, इनलेट इथं आपण खाली जोडलेला आहे. आता ही त्या इंजनचीच पाईप आहे, त्या पाईपाला इथं काय केलेलं आहे की आपण सोळा एम एमचा एल्बो वापरलेला आहे, जो ड्रिपचा तो एल्बो इथं आपण ह्यात ग्लूनं चिटकवून घेतलेला आहे मोटरला. मोटर फिटिंग करताना सुद्धा चार स्क्रूमध्ये हा प्लास्टिक आहे त्यामुळे ह्यात स्क्रू बसतात, चार स्क्रूमध्ये मोटर फिट केलेली आहे. आणि ही जी आपली आहे ती मोटरची आउटलेट पाईप आहे जी पुढे येऊन आपल्या गणाला जोडते. त्याच पद्धतीनं मोटर फिटिंग झाली. आता राहिला विषय बॅटरीचा, तर बॅटरी पण सोप्या पद्धतीने फिटिंग केलेली आहे. या इथं बॅटरी साच्यात बारा व्होल्ट आठ एम्पियरची बसवलेली आहे. त्याच पद्धतीने ह्याला वरतून एकच तार आहे बघा ही, आणि जशी इथं स्क्रू मारलेला आहे प्लास्टिकचा त्याच पद्धतीने पलीकडेही तसंच प्लास्टिकमध्ये स्क्रू मारलेला आहे, जेणेकरून बॅटरी काही जर केलं तरी हलत नाही. आता राहिला विषय फक्त वायरिंगचा. आता वायरिंग तुम्ही समजावून घ्या, जेणेकरून तुम्हाला घरच्या घरी वायरिंग करता येते. तर इथं काय केलेलं आहे, हे आहे चार्जिंग सॉकेट. आता हे चार्जिंग सॉकेट एक लागतं. दुसरी गोष्ट इथं आहे जो या कोपऱ्यात आहे स्विच ऑन ऑफचा. आता काय करायचं, ह्या बॅटरीला असतात दोन पॉईंट, एक असतं पॉझिटिव्ह एक असतं निगेटिव्ह, एक लाल एक काळी धरून चाला. आता ह्यात काय करायचं, इथं बघा ह्याला बी दोन वायर आलेले आहेत, एक लाल आणि एक काळी. तर ही लाल वायर आहे ती बॅटरीचा करंट येतो आणि काळे वायरीतनं आर्थिंग जातं. तर काय करायचं, ही लाल वायर घ्यायची, ह्या मोटरची लाल वायर घ्यायची इथं आणि इथं क्लिप करायची इथं आत आतमध्ये. हा लाल वायरचा विषय इथं संपला. आता राहिला विषय फक्त हा काळ्या वायरचा. तर काय करायचं की ही वायर काळी घ्यायची, ही काळी वायर घ्यायची, परत ना ह्या स्विचची एक काळी वायर घ्यायची, ह्या स्विचला दोन वायर असतात त्यातली एक काळी वायर घ्यायची आणि ती काळी वायर इथं घेऊन इथं क्लिप करायची. आता काय करायचं, ह्या दोन क्लिपेचं काम संपलं. राहिला तिसरा विषय ह्या फक्त एक सिंगल वायरचा आणि मोटरच्या एक सिंगल वायरचा. तर स्विचची एक सिंगल वायर ह्या मोटरच्या सिंगल वायरला द्यायची, इथं टेप मारायचा, आपलं पूर्णतः वायरिंग तयार झालेला आहे. आता बघा इथे हा स्विच बसवलेला आहे डाव्या हाताला. स्विच असा दाबला की डायरेक्ट आपली मोटर चालू होते आणि उजव्या हाताला आपला तो लिव्हर येतोय. यो इतकं सोप्या पद्धतीने ह्याचं असेंबल केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, फक्त इथे एक गोष्ट बारकाईने लक्षात ठेवा. आता आपण इथं बघा की चिकट टेपनं, व्हाईट चिकट टेपनं मोटर पूर्ण रॅप केलेलं आहे. तर इथं काय होतंय की वरतून जे औषध पाणी काय जर सांडलं तर यामध्ये आता वायरिंग आहे, मेटल आहे, ते गंज धरून खराब होण्याचे चान्स आहे. म्हणून ह्याच्यावरती आपण प्लास्टिक टेप केलेला आहे. तर ह्याच्यावरती आपण एक प्लास्टिकचं कॅन कापून असं एक आवरण सुद्धा लावू शकतो, जेणेकरून ह्याच्यावरती पाणी सांडणार नाही. ही एक काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. याच्या व्यतिरिक्त ह्याला कोणतेही खराबी येत, येत नाही. पंधराशे रुपये काय तर पाचशे रुपयाची मोटर, सातशेची बॅटरी, बाराशे रुपये झाले. हे पन्नासाचं, हे पन्नासाचं झालं तेराशे रुपये आणि राहिलेलं पाईप पण त्याचं ते गन आहे ते दोनशे रुपये सगळं घेतलेलं आहे. म्हणजे पंधराशे रुपयात हा असा आपण पंप तयार केलेला आहे.
मित्रांनो, हा होता.
आपला पंधराशे रुपयाचा बॅटरी पंप. हा पंप आपल्याला कसा वाटला मला नक्की कमेंट करा. आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. आणि हो, अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटनही प्रेस करा. चला तर मग लवकरच भेटूया की अजून एका व्हिडिओत अजून एका भागात. वावर आहे तर पावर आहे. धन्यवाद मित्रांनो.